मित्रांनो, काय म्हणूया आपण आता त्याला, काहींच्या दृष्टीने सुदैव, काहींच्या दृष्टीने दुर्दैव. हे असं विचित्र असतं नाही समाजामध्ये पण किंवा जीवनामध्ये. कधी कधी एखाद्याचं स्वतःच सुदैव असतं, मग ते त्याच्यापुरतं सुदैव असतं, पण त्याचं सुदैव दुसऱ्यासाठी दुर्दैव ठरत नाही. पण काही वेळेला असं असतं की दुसऱ्याचं दुर्दैव हे त्याचं सुदैव ठरतं. याची काही उदाहरणं द्यायची झाली तर कुणाला तरी काहीतरी आजार होतो, काहीतरी गंभीर रोग होतो, काहीतरी असं घडतं की त्याचं डॉक्टरकडे जाणं, हॉस्पिटलमध्ये जाणं हे अटळ होतं. मग तो डॉक्टरकडे जातो, हॉस्पिटलमध्ये जातो आणि मग डॉक्टरला असं वाटतं की काय माझं सुदैव आहे, पेशंटची कमी नाही, सारखे चाललेत. म्हणजे एका डॉक्टरच्या दवाखान्याचं उद्घाटन होतं, मी त्याला गेलो तिथे, तर मी त्याला म्हणलो, मी काय आशीर्वाद देऊ रे तुला, अगदी पायाबिया पडतोयस तू, पण मी तुला असा आशीर्वाद द्यायचा की तुझी बरकत हो, भरभराट हो. हा, म्हणजे तुझी भरभराट होणार म्हणजे कुठल्या तरी कुठल्या पेशंट्स लोकांचा खरखराट होणार ना. भरपूर पेशंट तुला मिळू दे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या गावामध्ये, ठाण्यामध्ये जिकडे तिकडे रोगराई पसरू दे, लोकांना रोग होऊ दे, आजार येऊ दे. म्हणलं मला कळत नाहीये, मी तुला शुभेच्छा द्यायच्या, त्या दुर्भेच्छा इतरांसाठी ठरतील. तो असला म्हणाला, तसा विचार नाही करायचा. तसंच आहे की चोर आहेत हे पोलिसांचं सुदैव आहे. जर चोर नसते तर पोलीस नसते. जर माणसं आपसामध्ये भांडली नसती, तंटे बखेडे केले नसते, ते कोर्टात नेले नसते, वर्षानुवर्ष चालवले नसते आणि लाखो रुपयाकरता करोडो रुपये त्यांनी किंवा हजारांकरता लाखो रुपये त्यांनी वकिलावर ओतले नसते, तर वकील पण दुर्दैवी ठरले असते. म्हणजे वकिलाचं सुदैव हे की लोक गुन्हे करतात, अपराध करतात आणि आपसात भांडतात आणि कोर्टामध्ये कज्जे येतात, म्हणून वकिली चालते त्यांची. हे सुदैव दुर्दैवाचं चक्र जे आहे ते राजकारणात पण दिसतं बघा, की कसं आहे की राहुल गांधीचं सुदैव हे मोदींचं दुर्दैव. राहुल गांधी 50 वरून 100 वर गेला, हे त्याचं सुदैव.
पण मोदी 300 वरून 240 वर आले, हे त्यांचं दुर्दैव. पण हे घडलं कशामुळे? तर याच्या सुदैवामुळे मोदींना दुर्दैव बघावं लागलं. महाराष्ट्रामध्ये नगण्य, निरर्थक, अदखलपात्र असं नेतृत्व काँग्रेसकडे आहे. पण काँग्रेस सुदैवी आहे, त्यामुळे त्यांच्या महाआघाडीला जागा मिळाल्या आणि हे दुर्दैवी ठरले आणि गेले काळामध्ये. भाजप गेली, शिंदे गट गेला, निदान त्यांचा स्ट्रायकिंग रेट चांगला राहिला, अजितदादा गेले, एकटेच तटकरे निवडून आले. या सुदैव दुर्दैवाचा हा खेळ लोकसभेला आपण पाहिला, आपण विधानसभेला पण पाहणार आहोत. आणि आत्ता कुणी ज्योतिषी वगैरे सांगतोय मला म्हणून नव्हे, आणि मी तर ज्योतिषी नाही, मी परत परत सांगतो आहेत ज्योतिषी माझे. आज मला असं वाटतं महाराष्ट्रात टॉप 10 ज्योतिषी असतील तर त्यातले टॉप 7 तरी माझे मित्र आहेत. पण मी ते कधीही त्यांना कुठल्या केसेस रिफर करत नाही, लोकांना त्यांची नावं सांगत नाही, त्यांच्याशी वैयक्तिक मी बोलतो, पण ते मी माझ्याबद्दल नाही बोलत, मी राजकारणाबद्दल बोलतो, राजकीय नेत्यांबद्दल बोलतो. राजकीय नेत्यांना न सांगता मी त्यांच्याकडून पत्रिका घेऊन त्यांनाही ओब्लाइज करत नाही मी कधी. अनेक लोक असं करतात, साहेब आपला एक असा मोठा ज्योतिषी आहे, मी त्याला तुमची पत्रिका दाखवतो, तुम्हाला भेटवतो, असे उपकार करतात. काही लोक तर मी असं बघितलंय, तर तुमच्याकरता मी काय चारधाम करून आलो, तुमच्याकरता काय मी अमक्या ठिकाणी जाऊन आलो, तुमच्यासाठी मी हिमालयात अमक्या केदारनाथला गेलो, याला गेलो, त्याला गेलो, तुमच्या वैष्णोदेवीला गेलो, असं सांगतात आणि म्हणतात की साहेब फार खर्च नाही आला, 51,000 रुपये आला मला खर्च, किंवा 1 लाख रुपये आला, काही सांगतात समोरचा नेता पाहून, तर तो देतो नेता, कारण आता हा गेला ना तिकडे. काही लोक तर नवस बोलतात इलेक्शनच्या वेळेला, तर हा मोठा धंदा आहे, साहेब मी तुमच्याकरता नवस बोललो होतो, पडला तर जात नाही, पण निवडून आला तर सांगतात साहेब तुमच्याकरता मी नवस बोललो होतो की तुमच्या नावाने मी 1 लाख रुपये देईन संस्थेला म्हणून. असे पण भेटतात, त्यांनाही भेटतात. पण आपल्या मूळ विषयाकडे येऊया ना रार, तर लोकसभेला तर सुदैवी ठरली काँग्रेस. काँग्रेसचे नेते निरर्थक, निष्प्रभ, काय निष्क्रिय, जेवढे नी लावायचे तेवढे सगळे नी लावा त्यांच्या मागे पुढे, पण तरी काँग्रेस आली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि उबाठापेक्षा जास्त आली. आणि आली कुठून ते त्यांनाही कळलं नाही आपण कसे निवडून आलो. ह्याचं कारण असं आहे की लोकांच्या मनामध्ये भारतीय जनता पक्षाला धडा शिकवायचा होता, मोदींना धडा शिकवायचा होता. महाराष्ट्रापुरतं बोलतो मी, लगेच मला दाखवू नका की मग इकडे कसं, मग तिकडे कसं, मग मध्य प्रदेशात काय झालं. मी महाराष्ट्रापुरतं बोलतो, मला महाराष्ट्राबाहेरचं काही बोलायचंच नाही, आता संदर्भच द्यायचे नाही ना. उत्तर प्रदेशचं पण द्यायचं आहे, तिथे पानिपत झालं असतं तरी. मला महाराष्ट्रापुरतं बोलायचं. महाराष्ट्रामधल्या विविध जाती, धर्म, विविध जाती यांच्या मनामध्ये मोदींबद्दल आणि भारतीय जनता पक्षाबद्दल राग होता. माझा तर दावा असा आहे, मी तर शिंदे साहेबांना पण म्हणालो की या वेळेला तुमच्या जागा आल्या नाहीत, यात तुमचा दोष नाहीये, तुमचा कमीपणा नाहीये, भाजपमुळे पहिल्यांदाच तुमच्या जागा गेल्या. गेल्या 19 आणि 14च्या निवडणुकीत भाजप आणि मोदींमुळे तुमच्या जागा आल्या होत्या शिवसेनेच्या. तुम्ही त्यावेळेला त्या शिवसेनेत होते ना, तुमच्या आल्या कुठून 18? त्या 18 पैकी त्यावेळेला तर 16 जागा या मोदींमुळे आल्या होत्या. यावेळेला काय झालंय? यावेळेला तुमच्या ज्या गेल्या जागा त्या सगळ्या मोदी आणि महाराष्ट्रातल्या भाजपवरच्या रागामुळे गेल्या. महाराष्ट्रातल्या भाजपवरचा राग 50%, मोदींवरचा राग 50%. राग गेला का? राग गेला? अजून दिसतंय तुम्हाला लक्षणं राग गेल्याची? टीव्ही जा बघा, प्रत्येक गावात आंदोलन आहे, विषय वेगवेगळे असतील, पण लोकक्षोभ, लोकप्रक्षोभ, लोकराग, लोकांचा सूड, होय सूड, लोक सुडाग्नीने पेटलेले हो. माझे खूप आता मित्र या युट्यूबच्या माध्यमातून होत आहेत, गावगावचे काही लोक फीडबॅक देत आहेत, आम्हाला मेसेजेस येतात, त्याचा सारांश माझ्याकडे रोज येतो. लोक चिडलेत, रागावले आणि त्यांना काँग्रेसबद्दल प्रेम नाही, त्यांना राहुलबद्दल प्रेम नाही. हा, आता त्यांना राहुलबद्दल आशा आहे आणि मोदींबद्दल निराशा आहे. थोडं मी मला जरा अधिक हे करतो, करेक्ट करतो, माझं विधान आहे ते जरा सुधारतो की पूर्वी राहुलबद्दल त्यांच्या मनामध्ये वैफल्य होतं, निराशा होती आणि काही कामाचा नाही, मला पान फुलवा आहे गांधी घराण्याचा, याच्या पलीकडे नाही, गांधी आडनावाशिवाय त्याची पुण्याई काय, कोण आहे, पप्पू आहे असं बोलत होते. आज तो पप्पू गांधी आडनावासकट नवा तरुण बाप्पू झालाय.
तो केवळ त्याच्या गुणांमुळे नव्हे, ते पण आहे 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 आहे, त्याला मी त्याला टाकाऊन नाही ठरवत आहे. म्हणजे कचऱ्यातून कला नाहीये राहुल गांधीचं नेतृत्व द्यायला येत आहे. करतात ना आपल्याकडे कचऱ्यातून कला, भंगारातून काय अमुक बनवलं, वस्तू बनवली, सौंदर्याचं अमुक बनवलं. हा भंगार नाहीये, हा अंगारही नव्हता, हा कोळसा होता. त्याच्यामध्ये धुगधुगी होती, धुगधुगी होती, अंशतः अग्नी शिल्लक होता, तो परंपरेने चालत आलेला होता. लोकांच्या असंतोषाची, म्हणजे लोकांच्या असंतोषाला फुंकर घालून वणवा पेटवला, दिवा पेटवला, मशाल पेटवली, हे आपण आतापर्यंत ऐकलं होतं. पहिल्यांदा राहुल गांधीच्या बाबतीत असं घडलं की त्याच्यामध्ये जी ठिणगी होती कोळशामध्ये, तिला लोकांनी असंतोषाची अशी फुंकर घालून तो कोळसा पेटवला. त्या पेटलेल्या कोळशातून आजूबाजूचे कोळसे पेटले आणि त्याच्यामधून एक भडा ज्वाला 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 तयार झाल्या आणि त्या ज्वालांमधून देशभरामध्ये एक प्रकारचा वडवानल वणवा पेटला. महाराष्ट्रामध्ये लोकांना फक्त एक माणूस पाहिजे होता, एक पक्ष पाहिजे होता. आम्हाला भाजपला मत द्यायचं नाही, आम्हाला भाजपवर राग व्यक्त करायचा आहे आणि भाजपाबरोबर जो जाईल त्याच्याबद्दल पण राग व्यक्त करायचा. मग कोण गेले? शिंदे गेले, आम्ही राग व्यक्त करणार. कोण गेले? अजितदादा गेले, आम्ही राग व्यक्त करणार. कोण राज गेले, त्यांच्याबद्दल राज. राज्य कोणी उभंच राहिलं नाही, त्यामुळे राग व्यक्त झालाच नाही. पण मला परवा एक जण सांगत होता की तुम्ही मोठ्या अभिमानाने सांगताय सारखे सारखे की बाळा नांदगावकरला जर दक्षिण मुंबईतून तिकीट दिलं असतं यामिनी जाधवच्या ऐवजी तर तो आला असता. तो म्हणाला तसं समजू नका, मराठी माणसाच्या मनातला राग इतका होता भाजपबद्दलचा आणि तो इतका एकवटला होता, एकवटला होता, एकवटला होता की बाळा नांदगावकर सुद्धा मनसेचा दक्षिण मुंबईतून पडला असता. तिथं बदनाम होती, भ्रष्ट होती, त्यामुळे ती पडली तर असेल नाही, पण बाळा नांदगावकर सुद्धा दक्षिण मुंबईतून आला नसता. याचं कारण लोकांचा राग व्यक्त होत होता. लोक पर्याय शोधत होते, पर्याय शोधत की माझा राग मला व्यक्त करायचा आहे असं झालंय मला, पण मतदानामध्ये याला नाही तर त्याला द्यावं लागतं ना, पण ते त्याला कसं द्यायचं हा प्रश्न होता. पण मग शेवटी ते म्हणाले जाऊ दे, याला नाही ना द्यायचं तर देऊन टाकू त्याला, निदान याच्या विरुद्ध मत दिल्याचं मला एक समाधान तर मिळेल. हे एक विचित्र समाधान असतं सुडाचं, की ज्याच्यामुळे तुम्ही कदाचित तुमचंही नुकसान करून घेता काही वेळेला, आहे ना. शेजारी शेजारी भांडतात, शेजारीच्या घराला आग लावतो आणि असंही घर जळतं, असंही होतं, पण तरी करतात लोक.
दुसऱ्याची हत्या करून आत्महत्या करणारे लोक आपण नाही का बघत? What ever it is, ती उपमा इथे मी घेत नाहीये, पण लोकांच्या मनात राग होता आणि त्या रागाला त्यांना एक पर्याय हवा होता, तो काँग्रेसमध्ये त्यांना दिसला. ते काही नाही तर देशभर चर्चा तर करताय, काही नाही तर तो राहुल गांधी दोन फेऱ्या तर मारून आला देशामध्ये, काही नाही तर निदान आज मोदींना कोणी आवाजच देत नाहीये समोरून, आणि निदान आवाज तर देतोय, मग त्याच्या आवाजात आवाज मिसळू म्हणून ते मिसळला. आणि म्हणून जो लोकसभेला चमत्कार झाला तो झाला. आणि दोन कुबड्या घेऊन उभं राहण्याची वेळ आली. जे मोदी 400 पार जाणार होते त्यांना अत्यंत बेभरोशाच्या अशा त्या चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारला बरोबर घ्यावं लागलं. याच्यापेक्षा मोदींच्या आयुष्यातलं सर्वात दुर्दैवाचा जर क्षण कुठला असेल, माझ्या दृष्टीने त्यांच्या आयुष्यामध्ये तीन दुर्दैवाचे क्षण आहेत मोदींच्या. त्यातला पहिला मी नंतर सांगतो. दुसरा, गुजरात दंगलीनंतर त्यांचा केला गेलेला छळ. गुजरात दंगलीनंतर त्यांचा केला गेलेला छळ, आणि तो छळ करणाऱ्या याच यंत्रणा होत्या सरकारी, ज्या आज त्यांच्या सांगण्यावरून दुसऱ्यांचा छळ करतात, त्याच यंत्रणा त्यांच्या मागे होतात. हा काळाने उगवलेला सूड असतो यांच्यावर आणि त्यांच्यावर. दुसरी त्यांची ट्रॅजेडी, अजून मी पहिली नाही सांगितली, शोकांतिका, दुर्दैव की नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू, चंद्राबाबूला तर त्यांनी जेलमध्ये टाकला होता. चंद्राबाबूच्या आतमध्ये ना असा लावारस असा करत असेल, मला टाकलं होतं. सुडाची डिश ही जितकी थंड करून खावी तेवढी चांगली असते, असं गॉडफादर मध्ये मारियो पुझो म्हणतो. सुडाची डिश बघा, चंद्राबाबू नायडू एक दिवस कशी थंड करून मस्त चवीने खातो आणि यांच्याकडे उपहासाने बघतो. मला टाकलं होतं काय, मला ईडी, हा मला तुम्ही सगळं सीबीआय, ईडी काय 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 लावून जेलमध्ये टाकलं, माझ्या नातेवाईकांचा छळ केला, त्यांनाही टाकलं. आज तुम्हाला गरज आहे म्हणून तुम्ही मला म्हणताय सुसरीबाई तुझीच पाठ मऊ, पण मी सुसरच आहे, मी सुसरच आहे. एक दिवस असा जबडा उघडेन आणि दाखवून देईन, एक दिवस असा शपटीचा फटका मारेन आणि दाखवून देईन, हे सरकार पाडेल. चंद्राबाबू नायडूच्या मनामध्ये दररोज झोपताना हा विचार येत असेल, आजचा दिवस तर हे सरकार मला टिकवावं लागलं, माझ्याही काही मजबुरी आहे, पण एक दिवस असा व्हायला पाहिजे मी मजबूत होईन आणि हे मजबूर होतील. मग त्या दिवशी चंद्राबाबू नायडू काय आहे मी त्यांना दाखवीन. पहिला अविश्वासाचा ठराव मोदी सरकार विरुद्ध कोणी मांडला होता? चंद्राबाबू नायडूंनी मांडला होता. इंडिया आघाडीची कल्पना काढून तिचं संयोजक होण्याचं भूमिका कोणी घेतली होती? नितीश कुमारनी घेतली होती. नितीश कुमार पण आतल्या जळफळत असेल. अनेक बायका नवऱ्याचे अत्याचार, अन्याय, शोषण सहन करत मनातल्या मनात घुसमत राहतात आणि एक दिवस आपण रोज वाचतो पेपरला की त्या आत्महत्या करतात स्वतःला जाळून घेऊन, नाहीतर नवऱ्याच्या डोक्यामध्ये कुऱ्हाड घालून त्याला मारून टाकतात. खूप सोसलं, फार सोसलं, बरं आता नाही, सहन होत नाही, सहन होत नाही असं जेव्हा निर्णय प्रत एखादी व्यक्ती, शक्ती किंवा पक्ष येतो, आता नाही सहन होत, त्यावेळेला तो आत्मघातकी पाऊल सुद्धा प्रतिघाताकरता उचलतो, हे लक्षात ठेवा. ही तुलना चुकीची आहे मी जी आता करतोय ती. पण आत्मघातकी हल्ल्यांमध्ये जो हल्ला करतो गाडीमध्ये सगळं हे भरून RDX, तो मरतो ना, त्याला माहिती आहे मी मरणारच आहे, तरी तो मारतो. त्याला सूड घ्यायचा असतो. जगामध्ये काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर याच्यामधली हा जो क्रोध आहे, जो सुडातून जन्माला आलेला असतो, त्याच्या तीव्रतेला सीमा नसते, त्याच्या तीव्रतेला सीमा नसते. या सुडाच्या भावनेतून महाभारत घडलं, या सुडाच्या भावनेतून रामायण घडलं, या सुडाच्या भावनेतून भारतीय राजांनी आपापसातल्या वैरातून मोगलांना आणलं, इंग्रजांना सांभाळलं आणि आपापसातल्या वैरातून, सुडाच्या भावनेतून आपलं राज्य, स्वराज्य, महाराजांनी केलेलं स्थापन स्वराज्य आणि देशाचं देखील राज्य लयाला नेलं. लढणारे सैनिक त्यांचे एक असतील ते यांचे भारतीय हजार होते आणि ते सुडानी पेटलेले होते. त्यांना ही शाही नष्ट करायची होती, त्यांना ही पेशवाई नष्ट करायची होती. तो सूड होता. त्या सुडाकरता त्यांना कळत होतं की याच्यामुळे स्वराज्य जाणार, इंग्रजांचं राज्य येणार, पण इंग्रज आले तरी चालतील, पण ही पेशवाई खतम करू, ही मोगलशाही जी आहे, पातशाही, ती खतम करू. आज लोकांमध्ये तीच भावना की काय वाटेल ते झालं तरी चालेल आमचं, काय व्हायचं ते होऊ दे, पण आम्ही भाजपला धडा शिकवणार, भाजपला मार्जिनलाइज करून टाकणार. भाजपची सत्ता हिरावूनच घ्यायची होती. हे 240 हे आले ना, हा चमत्कार आहे, हा चमत्कार आहे.
आणि नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्याकडे त्याच्यापर्यंत आलेले होते. हा सर्वात मोठा चमत्कार आहे. जर नितीश कुमारने अशी भूमिका घेतली असती आणि या गाढवांनी शहाणपणा दाखवला असता इंडिया आघाडीच्या, की नितीश कुमारला सांगितलं असतं तुम्ही संयोजक, केवळ संयोजक पदावरून त्याला काढलं म्हणून त्याने इंडिया आघाडी सोडली नाही, तर तो संयोजक झाला होता आणि संयोजक होताना त्याच्या डोक्यात पंतप्रधान पद होतं. नशीब यांचं की त्यांनी गाढवपणा केला म्हणून हे सत्तेवर आले, नितीश कुमार फुटला. त्यांनी तर त्याला कायम ठेवलं असतं संयोजक म्हणून आणि पुढला पंतप्रधान म्हणून प्रोजेक्ट करतो सांगितलं असतं, आज नितीश कुमार पंतप्रधान असता, चंद्राबाबू नायडू त्याच्याबरोबर असता. चंद्राबाबूच्या नायडूच्या ज्या रात्री त्यांनी तुरुंगामध्ये वरच्या ह्याच्याकडे पाहत आणि गजांकडे पाहत काढले असत्या, तो नसता आला यांच्याबरोबर. आज आलाय त्याची वेगळी कारणं आहेत आणि ती कारणं ज्या क्षणी पुसट होतील, फिकट होतील किंवा नाहीशी होतील त्या क्षणी चंद्राबाबू आणि नितीश कुमार नसतील. तोपर्यंत घाईघाईने आणि 300 गोळा केले किंवा निदान 275 गोळा केले इतरांना फोडून तर नशीब. What ever it is, महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला एवढ्या जागा आल्या कुठून? पटोले काय लायकीचा माणूस आहे? काय तो वडेट्टीवार आहे? काय यातला कोणीही नेता नाही, कोणीही असा प्रेरक नेता नाही की ज्याला मतं द्यावीत लोकांनी ज्याच्याकडे पाहून, एकही नाही. मुख्यमंत्रीपदाचं तुमचा उमेदवार काय म्हटलं तर काँग्रेसला आजही सांगता येत नाही. हा, स्वतःचे ढोल वाजवणारे पुष्कळ आहेत, ते म्हणतील मी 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 मी, पण तू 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 असं ज्याच्याबद्दल म्हणावं असा कोणी काँग्रेसमध्ये नाही. तरी देखील काँग्रेसला येत्या विधानसभा निवडणुकीत लिहून ठेवा, लिहून ठेवा, लिहून ठेवा, लोकांच्या क्षोभातून, प्रक्षोभातून, रागातून, सुडाच्या भावनेतून, लोकांच्या लोक पर्याय शोधणार. भारतीय जनता पक्षाला लार्जेस्ट सिंगल पार्टीचा मान मिळणार नाही, तो काँग्रेसला मिळेल. भारतीय जनता पक्ष हा नंबर 1चा पक्ष महाराष्ट्रात असणार नाही, काँग्रेसच असेल. हा, म्हणून मी असं विधान करतोय का की काँग्रेस सत्तेवर येईल? नाही करत आहे, आत्ता नाही करत आहे, अजून नाही करत आहे. अजून माझ्या आशा एकनाथ शिंदे यांच्या पराक्रम, कर्तृत्व, व्यूहरचना, डावपेच याच्यावर आहे. जरी लार्जेस्ट सिंगल पार्टी काँग्रेस झाली तरी देखील महायुतीला काँग्रेस शरद पवार आणि उद्धवपेक्षा काही जागा, म्हणजे 145ला बहुमत आहे ना, तर शिंदेच्या हाती जर नेतृत्व आणि मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून जाहीर करण्याची जर अक्कल भाजपने दाखवली तर ते 150 पर्यंत नेऊन ठेवतील, काय वाटेल ते करून, आणि सत्ता येऊ शकेल. पण फडणवीस घेरा करा, कुणी करा, भाजपचा करा. मला तर शक्यता अशी वाटते की नंबर 2चा पक्ष, लार्जेस्ट सिंगल पार्टी काँग्रेस झाली तर नंबर 2चा पक्ष ही भाजप होणार नाही.
कदाचित शिवसेना उबाठा असेल, पण याचा अर्थ असा नाही की ते दोघं आले तरी 145 मेजॉरिटी मिळेल, असं नाहीये. पण म्हणजे तिघांना एकत्र यावं लागेल, त्यांचं काय, ते येतील का आणि ते कसे येतील? पण what ever it is, महाराष्ट्रात काँग्रेसचं पुनरागमन झालेलं आहे. काँग्रेसचं झालंय, कोणत्याही काँग्रेस नेत्याचं नाही. आणि महाराष्ट्रातल्या लोकांना पर्याय सापडलाय भाजपला. शिंदेना नाही येतो पर्याय, शिंद्यांना पर्याय नाही येतो. शिंद्यांचे लोक शिंद्यांना मतदान करतील, ते शिंद्यांकरता करतील. येऊन भाजपच्या लोकांनाही जर शिंदे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असेल तर ते त्यांनाही मतदान करतील, नाही तर भाजपचेच लोक फुटतायत. भाजपचेच मतदार कसब्यामध्ये घांगरेकर निवडून येतो, हा धंगेकर, धंगेकर, हा ब्राह्मणांच्या आळीमध्ये, वस्तीमध्ये धंगेकर निवडून येतो. ब्राह्मण देत नाहीत मत भाजपला, संघ परिवाराचे लोक देत नाहीत मत. हे अनेक ठिकाणी झालंय, लोकसभेला पण झालंय. ब्राह्मणांची मतं गृहीत धरून गेले, ब्राह्मणांनी दिली. उच्च मध्यमवर्गीय पांढरपेशा उच्च वर्गीय वर्णीय लोकांनी दिली नाहीत. त्यांना भाजपवर सूड घ्यायचा होता, भाजपला धडा शिकवायचा होता, संघवाल्यांना पण शिकवायचा होता. बोलून बघा संघवाल्यांची. विधानसभेमध्ये काँग्रेसचं पुनरागमन होणार का नाही होणार या प्रश्नाचं मी आज तुम्हाला उत्तर देतो की महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं पुनरागमन झालेलं आहे. आता हे पुनरागमन सत्तेवर येण्या इतकं समर्थ होतं का नाही हे सांगायला मला थोडा वेळ लागेल, तो द्या तुम्ही मला. पण नंबर 1चा लार्जेस्ट सिंगल पार्टी महाराष्ट्रामध्ये बीजेपी नसणार, काँग्रेस असणार. तरी देखील यांचं महायुतीचं सरकार येईल तर जर इतकी अक्कल दाखवली बीजेपीने आणि शिंदेना प्रोजेक्ट केलं मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार म्हणून, तर अन्यथा ते पण नाही. फडणवीस जातील दिल्लीला, विरोधी पक्षनेते एकनाथ शिंदे. ते जर होऊ द्यायचं नसेल तर भाजपवाल्यांना टाळ्यावरच यावं लागेल. पण आता तरी काँग्रेसने बाजी मारली आणि लोकांच्या मनात आहे काँग्रेस, नेत्यांमध्ये काँग्रेस नाहीये. राक्षसाचा प्राण पोपटात असतो ना, काँग्रेसचा प्राण हा जनतेच्या मनात आहे. त्या जनतेच्या मनामध्ये तो जोपर्यंत बीजारोपण जिवंत आहे तोपर्यंत काँग्रेस मरत नाही. आतापर्यंत काँग्रेस किती वेळा तुटली, किती वेळा फुटली, संपली असं वाटलं, गेली असं वाटलं, तरी दरवेळी काँग्रेस परत आलेली. आणि ती परत येण्यासाठी कोणीही निमित्त पुरलेलं आहे त्यांना. यावेळेला तर राहुल राहुल हे निमित्त त्यांना पुरलं.
याचं कारण असं आहे, कोण नको हे जनता ठरवते आणि त्याला पर्याय म्हणून जो कुणी मिळेल त्याला स्वीकारते. यातूनच काँग्रेस वाढली आहे. महाराष्ट्रातही जो प्रक्षोभ आहे, राग आहे, तो बीजेपीवर आहे, शिंदेवर नाही आहे. अजितदादांवर सुद्धा राग आहे असं दाखवण्याचा प्रयत्न बीजेपीवाले करतात. तितका राग नाही आहे अजितदादांवर लोकांचा. शेवटी बीजेपीवाले अस्वस्थ झालेत अजितदादांच्या येण्यामुळे. सामान्य जनतेला काय अस्वस्थ होण्याचं कारण नाही. बीजेपीने फोडलं ना, शिंद्यांची सेना काढली, बीजेपीने फोडली, अजितदादांना बीजेपीने फोडलं असं लोकांना वाटतं. आणि या फोडाफोडीमध्ये कधीतरी यांनाही तडाखा बसला पाहिजे असं वाटतं. बीजेपी फुटली नाही म्हणजे नशीब समजा. एनिवे, काँग्रेसचं पुनरागमन झालेलं आहे. ते सत्तेपर्यंत जातं का नाही जात हे थोड्या दिवसात स्पष्ट होईल. जशा गोष्टी घडतील तशा मी तुमच्याशी बोलीन. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.